जय हिंद. पाठीमागील 8 ते 10 दिवसामधून महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान माचवलेलं आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, पिकांचं नुकसान झालं, जनावरांचं नुकसान झालं, जमिनी ह्या खांदू खांदू गेलेल्या आहेत, नदीमध्ये नदीच्या प्रवाहाने आपला रस्ता बदलला आहे. या एवढे मोठे नुकसान झाले, असे अतोनात नुकसान कधी न भरपाई होणारं नुकसान झालं आहे. परंतु ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या पाठीमागं या सरकारनं उभा राहायला पाहिजे त्याच पद्धतीनं उभा राहिलेलं दिसत नाही. म्हणून आम आदमी पार्टीच्या वतीनं उद्या सोमवार 29 सप्टेंबर 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय पर्यंत रुमन मोर्चाचं आयोजन केलं आहे. तरी आपण सर्व शेतकऱ्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संख्येनं येऊन शेतकऱ्यांचा कसा आपल्याला जास्तीत जास्त मुआवजा देता येईल आणि आम्ही सरकारकडे मागणी केली आहे. पंजाबमध्ये देखील अशाच प्रकारचं खूप मोठं फ्लड आलं होतं, पूर आला होता, जनावरांचं नुकसान झालं होतं. तेथील देखील सरकारनं, भगवंत मान मुख्यमंत्र्यांना, भगवंत मान या सरकारनं तिथे पण हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना मदत प्रदान केलेली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी. येणाऱ्या ज्या पेरण्या आहेत त्याच्यासाठी शेतकऱ्यांना खत, बियाणं हे मोफत उपलब्ध करावं, बांधावरती उपलब्ध करावं. पंचनामे हे तात्काळ करून फळबागांचे झालेलं नुकसान त्यांना त्याचा मुआवजा द्यावा. या सर्व गोष्टी आहेत आणि सरकारची कान उजळणी करण्यासाठी आम आदमी पक्षाच्या वतीनं रुमन मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण या रुमन मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं आणि शेतकऱ्यांना आपण शेतकऱ्यांच्या पाठीमागं शेतकरी पुत्र म्हणून आणि शेतकऱ्यांचं एक आपल्याकडं काहीतरी देणं आहे म्हणून आपणही त्यांच्यासाठी काहीतरी करू म्हणून या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि सरकारकडून आपण त्यांना जास्तीत जास्त कसं सहाय्यता करता येईल आणि घेता येईल यासाठी आपण त्यांना सांत्वना देण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमानं करू आणि सरकारच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.